गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. मैत्रिणी, माझी देवपूजा झाली बघा. चला म्हणलं आता देवा तुळशीला पाणी फिरवा, पाणी फिरवावंच म्हणायले. तुळशीला पाणी टाकू, कारण ऊन एवढं हे झाले ना, कुंडीतली सगळी माती कोरडी कोरडी. दोन टाइम पाणी टाकावं लागलं. मैत्रिणी, भांडे लावते. ओटाही क्लीन केला मी मगच. किती भांडे असतात मैत्रिणी बघा, केवढा ढिगार आहे लावायला मला. एक भांड नाही वरी, सगळे भांडे.
मैत्रिणी, ह्या दिवसात सकाळी नसा उठले उठले ना पाणी प्यायचं, ब्रश आणि हे करायच्या वाटत जायचंच नाही, कारण आपल्या शरीरातलं ना पाणी क्षार जे असते ते मैत्रिणी उन्हाळ्यामुळं कमी होते. त्याच्यामुळं रात्री जर उठलात तुम्ही तर एक ग्लास दोन ग्लास पाणी पिऊनच झोपा, किंवा मग सकाळी जर उठलात, मी तर आज ब्रश न करताच माझं इतकं नरडं कोरडं पडलं होतं, तशी वेळच येऊ देऊ नका मैत्रिणींनो, कारण ऊन एवढं आहे ना, जास्त प्रमाणात ऊन आहे, त्याच्यामुळं शरीरातलं पाणी कमी होते, त्याच्यामुळं पाण्याची गरज असते, काही पण होऊ शकते मैत्रिणींनो. आधी उठल्या उठल्या पाणी प्या, तहान जरी नाही लागली तरी पण पाणी प्या मैत्रिणींनो. आणि प्राण्यांना मैत्रिणींनो पाणी ठेवा, चिमण्यांना ह्यांना मला ठेवणारे माझ्याकडे अशा छोट्या छोट्या वाट्या आहेत फायबरमध्ये, त्याच्यात ठेवणारे आहे, कारण पाणी ह्या दिवसामध्ये जलसाठी हे सगळे संपत आहेत मैत्रिणींनो. चिमण्यांना कोणी कोणी तर चक्कर येऊन पडतंय, ऊन आहे ना, भयानक ऊन आहे. आणि शक्यतो मैत्रिणींनो सकाळी काम आवरा, बाहेर जायची 9च्या आत, 9-10च्या आत, 10च्या आत, 11 पण ठीक आहे, पण नंतर काही बाहेर पडू नका मैत्रिणींनो. आता आपल्यासारख्याला सवय नाही, ज्यांना सवय आहे त्यांना जमते, ज्यांना सवय नाही त्यांना लगेच तापमान हे होतंय, उन्हाने आग आग होती. आणि किंवा मग संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर बाहेर जा, उन्हामध्ये बाहेर निघू नका मैत्रिणींनो जास्त करून. चला मैत्रिणींनो, लई काम होते माझे, आता कुकर लावते. ती भांडे काही माहिती किती कमी टाकायला बघितलं तरी भांडे कुठून गोळा होते एवढे भांडे. पापड मैत्रिणी मी म्हणलं होतं करा, तुम्ही नाही बाई करायच्या वाटत गेली. म्हणलं उद्या जर बिमार पडलं तर कोण आहे घरामध्ये करायला, आय ते पुढे आणले दोन.
पापड हे मैत्रिणी उन्हाळा काम मी काही जास्त करत नाही, कारण मला जमत नाही ऊन म्हणजे माझ्या स्किनला. आणि आमच्या इथं वेळच नसते मैत्रिणी ती करीत बसायला, त्याला लई टाईम द्यावं लागते. आयते दोन पुढे आणली मी म्हणाली ना तुम्हाला लिज्जत पापडचे, का इथंच पुढे इथं किती माणूस खाऊन खाऊन किती खाते. चिमणे आले आज, चिव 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 चिव, इतकं ऊन आहे बापरे. चला मैत्रिणी मग लावते कुकर. हे कुकर कुठं गेलं? आज करणार आहे मैत्रिणी मी. आज काय भाजीला बघते. वांगीत मैत्रिणी गवार आहे, झाली चार वांगे आणून. कोशिंबीर करते. ककड्या तर अशा का व्हायल्यात की बाई. गव्हाची शेंग निसावं लागत बाजूला ती म्हणजे निसण्यात येते. चला मैत्रिणी मग बटाट्याची ह्याची वांग्याची भाजी करते मैत्रिणी. थोडं बटाटा टाकून जरा लेकरं खातेत आणि कोशिंबीर करते. चला मग मैत्रिणी मी तुम्हाला लय भांडणार आहे, नुसते तुम्ही बघतात मैत्रिणी फुकटामध्ये. बरं बघितलं तर बघितलं, सबस्क्राईबसुद्धा करत नाही. ज्यांना सबस्क्राईब करायचं नाही त्यांनी माझे व्हिडिओ बघायचे नाहीत, मी आधीच सांगितले. कितीदा सांगावं तुम्हाला, तुम्हाला बी बेशरम सारखंच तुमचं काम आहे. तुम्ही म्हणताल आता असलं बोलायली. मैत्रिणी माणूस कशासाठी व्हिडिओ टाकते, काही त्याच्या मागं काही असते ना. प्लीज मैत्रिणी ज्याची बघतेत का त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा.
थोडी माणुसकी दाखवा. चला मग एवढं तुम्हाला मी दाखविते, इतकं बनवायला हे घरातलं टाकते. तुम्हाला थोडं तरी काहीतरी वाटायला पाहिजे, आपण कसं बघावं असं फुकटामध्ये. काय तुम्हाला फक्त एक तर बटन दाबायचं आहे मैत्रिणी, सबस्क्राईबचं बटन प्रेस करायचं. मी तर किती जणांना सबस्क्राईब केलेलं आहे मैत्रिणी, मेंबरशिप घेते पण आम्हाला यूट्यूबवाल्यांना असते ना जॉईन व्हायचं कुणा एकमेकायला एकमेकायला आम्ही हे करतात. तुम्ही करायला पाहिजे. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नाही तर मी व्हिडिओ टाकायची बंद करणार आहे मग.